रामकृष्ण हरी. सुंदर आणि पवित्र अशा श्रावण महिन्यातील चिंतनमालेतला जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील चिंतनासाठी निवडलेला आजचा अभंग आहे तो असा आहे. तीळ जाळिले तांदूळ, काम क्रोध तैसेची खळ, कारे शिनला शिवा उगा न भजता पांडुरंगा. मानदंभ पोटासाठी केली अक्षरांची आटी, तप करोनी तीर्थाटन वाढिला अभिमान. वाटिले ते धन केली अहंता जतन, तुका म्हणे चुकले वर्म केला अवघाची अधर्म. किती सुंदर अभंग आहे बघा. महाराज या अभंगामध्ये धर्माच्या नावावर नको ती कार्य जर केली तर कशा पद्धतीनं अधर्म घडतो हे सांगतात. महाराज पहिल्या चरणामध्ये म्हणतात, तीळ जाळिले तांदूळ कामक्रोध तैसेची खळ. महाराज म्हणतायत की जर वरवर भक्ती नसताना कर्माकडे जर का काही लोक जात असतील किंवा कर्मकांड करत असतील तर या लोकांनी वेगवेगळे होम हवन करून अग्नीत तीळ आणि तांदूळ टाकून स्वाहा म्हणून कितीही केलं काही तर त्याचा उपयोग होत नाही म्हणतात. महाराज म्हणतात तुम्ही तीळ आणि तांदूळ होमामध्ये टाकले, अग्नीत टाकले, पण तुमच्या जवळचा जर का काम आणि क्रोध तै तसाच राहिला. महाराज म्हणतात की काम क्रोध तैसेची खळ. मनात काम आणि क्रोध हे विकार जे आहेत ते तसेच आहेत ना. काय जाळायला हवं ते जाळलं नाही आणि त्याच्या नावावर काय काम क्रोध जाळायला हवा खऱ्या अर्थानं महाराज म्हणतात, पण ते तसेच आहेत आणि तुम्ही जाळले काय तर तीळ आणि तांदूळ जाळले. पुढच्या चरणामध्ये महाराज म्हणते, का रे शिनलाशी वाऊगा न भजता पांडुरंगा. हे केलं ते केलं, देवाला गेलो, इकडं गेलो तिकडं गेलो, अशी पूजा केली तशी पूजा केली, तसा होम केला तसा मंत्र म्हणलो, हे कशासाठी म्हणतात महाराज? तू खऱ्या अर्थानं भगवंताला भजला नाही म्हणतायत महाराज. शिनलाय, उगाच तू थकून गेलाय नको त्या कृती करून महाराज सांगतायत. जर पांडुरंगाची खऱ्या मनानं भक्ती न करता दुसऱ्याच कृती करत गेलो तर ती भक्ती ठरत नाही, तो तुमचा सिनवटा तुम्हाला येतो असं महाराज म्हणतायत. पुढं सांगतायत, मान दंभ पोटासाठी केली अक्षरांची अटी. काही लोक समाजामध्ये मान मिळावा म्हणून मोठे मोठे ग्रंथ आणि श्लोक आणि हे माझं मुखोद्गत आहे, माझं हे पाठ आहे म्हणतात, पण त्यातलं आचरणात काय आहे तर काय नाही. फक्त समाजात मान मिळावा म्हणून तुम्ही केलंय म्हणतात. तप करोनी तीर्थाटन वाढविला अभिमान.
तप करून, तीर्थाटन करून, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी सगळ्या जिथं तीर्थक्षेत्र आहेत तिथं फिरून आला तर त्या ठिकाणी गेल्यानंतर आपला जो अभिमान आहे, मी पण आहे, तो सोडून द्यायला हवा. तो न सोडता मी हे हे केलं तिथे केलं म्हणून जर अभिमान वाढत असेल तर महाराज म्हणतायत वाटिले, म्हणजे त्याच्यात काही अर्थ नाही. पुढच्या चरणामध्ये महाराज म्हणताय वाटिले ते धन केली अहंता जतन. माझ्याजवळ खूप मोठं धन आहे आणि मी कसं दान केलं हे जर सांगून अहंकार वाढणार असेल तर त्या दानाला तरी काय अर्थ आहे म्हणतात. म्हणजे ज्या कारणासाठी हे सगळी धर्माची कामं आपण करत असतो त्या जर गोष्टी करताना तिथं जे व्हायला हवं ते झालं नाही तर महाराज म्हणतायत की तुका म्हणे चुकले वर्म, तुमचं वर्मच चुकलंय म्हणून सांगतायत महाराज. तुका म्हणे चुकले वर्म केला अवघाची अधर्म. धर्मकार्य करताना तुम्ही जी काही धर्माची कार्य म्हणून ज्या कृती करताय त्या ठिकाणी जे सगळं सोडून द्यायला हवं ते जर तिथून घेऊन येणार असाल तर ते धर्म नाही तर अवघा अधर्मच झाला, तुम्हाला धर्माचं वर्मच कळालं नाही असं महाराज सांगतात. महाराजांच्या आजच्या या अभंगाच्या निमित्तानं चिंतन करताना आपण एवढाच विचार करायला हवा की जी काही धर्मकार्य आपण करतोय त्या ठिकाणी आपला अभिमान आणि गर्व आपण सोडून दिला पाहिजे, मीपणा अहंता सोडून दिली पाहिजे, तर ती केलेली कार्य जी आहेत ती खऱ्या अर्थानं धर्म ठरतात. जिथं समाजामध्ये मला मोठेपणा मिळ मोठेपणा मिळावा म्हणून कुठंतरी वेगवेगळे ग्रंथ आणि पुस्तकं आणि श्लोक आणि अजून काही बरंचसं काही पाठ व्हावं आणि परमेश्वराचं मी किती मोठा अभ्यासक आहे हे दाखवावं असं जर होत असेल तर तो धर्म नाही, तो अधर्मच आहे असं महाराज सांगतायत. तीर्थाटन करून सगळी देवदर्शनं केली, पण जर का त्याच्यातून मी केलं हा जर अभिमान वाढणार असेल तर त्या तीर्थाटनाला, त्या तपाला काही अर्थ नाही असं महाराज सांगतात. किमान आपण या अभंगाचं चिंतन केल्यानंतर तरी या सगळ्या गोष्टी सोडून देण्याचा प्रयत्न करूया. राम कृष्ण हरी.